वळीवडेपैकी गांधीनगर रेल्वेखाली आत्महत्येचं सत्र सुरूच आहे. अशीच एक घटना समोर आली आहे. एका 38 वर्षीय युवकानं नागपूरहून कोल्हापूरकडे येणारी एक्सप्रेस रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिंद्रू चौक गांधीनगर येथील राहणारा रवी चरमदास चावला वयवर्ष 38 नागपूरहून कोल्हापूरकडे येणारी एक्सप्रेस रेल्वे गाडीखाली उडी घेऊन आत्महत्या केली. अपघात होताच गांधीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक आबासाहेब शिरगिरे व पोलीस उपनिरीक्षक विनय झिंजुर्गे, पोलीस कॉन्स्टेबल संतोष कांबळे तसेच railway police RM Pande, Sanjay Kamble, Gadmudshingi ग्रामपंचायत सदस्य दिलीप थोरात यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. अधिक तपास हेड कॉन्स्टेबल बेंद्रे करत आहेत. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.